राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर तिळासर डाबरीफळी फाट्याजवळ चारा घेऊन जाणाऱ्या शेतकऱ्याला दुचाकीस्वाराने जोरदार धडक दिली. या धडकेत शेतकऱ्यांसह युवक गंभीर जखमी झाला असून पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. सूत्रांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार राष्ट्रीय महामार्गावर तिळासर फाट्याजवळ डाबरीफळी येथे शेतकरी अनिल देवल्या गावित वय एक्कावन्न हा महामार्गालगत असलेल्या शेतातून जनावरांसाठी चारा घेऊन येत असताना रस्त्यावर दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस ए एफ सदुसष्ट एकाहत्तरने जोरदार धडक दिल्यामुळे गंभीर जखमी झाला. या अपघातात दुचाकीस्वार घटनास्थळावरून पसार झाला. तसेच दुचाकीवर मागे बसलेला अरविंद दिलीप गावित वय एकवीस राहणार वागदी हा युवक देखील अपघातात जखमी झालाय. वागदी येथील युवक अरविंद गावित याच्या डोक्याला दुखापत झाली आहे, तर शेतकरी अनिल गावित राहणार डाबरीफळी तिळासर याच्या डोक्याला व कपाळावर गंभीर दुखापती झाल्याने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून एकशे आठ रुग्णवाहिकेद्वारे पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.